Sanej Ayurvedic food supplement and medicine. Lok Sabha निवडणुकीनंतर महाराष्ट्रात सुरू झालेली आणि सर्वाधिक चर्चेत असलेली सरकारी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला महिन्याला दीड हजार रुपयांची मदत सरकारकडून दिली जाणार आहे. मागील काही आठवड्यांमध्ये तीन वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये या योजनेअंतर्गत दोन हप्ते म्हणजेच प्रत्येक महिलेला तीन हजार रुपये देण्यात आले. या योजनेअंतर्गत अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही सप्टेंबर महिन्यातील शेवटचा दिवस आहे. असं असतानाच सदस्य नोंदणी दरम्यान सरकारनं बहिणींसाठी देऊ केलेल्या या पैशावर भावांचाही डोळा असल्याचं चित्र संभाजीनगरमध्ये पाहायला मिळतंय. नेमकं घडलं काय? छत्रपती संभाजीनगरमध्ये चक्क बारा पुरुषांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज भरल्याचं समोर आलंय. आधार कार्डवर स्वतःच्या फोटोऐवजी महिलांचे फोटो लावून पुरुषांनी या योजनेअंतर्गत अर्ज केल्याचा प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली आहे. हा सारा प्रकार कन्नड तालुक्यामध्ये घडला. या तालुक्यामधून लाडकी बहीण योजनेअंतर्गत दाखल करण्यात आलेल्या अर्जाच्या पडताळणीचं काम सुरू असताना हा प्रकार उघडकीस आला. बालकल्याण विभागाकडून अर्ज पडताळणी केली जाते. बालकल्याण विभागाच्या कर्मचाऱ्यांना तीस ऑगस्टच्या पडताळणी दरम्यान हा प्रकार समजला. काय चालाखी केली? बहिणींच्या पैशावर डोळा ठेवणाऱ्या या बारा भावांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारनं दिलेल्या पोर्टलवर स्वतःच्या आधार कार्डचा फोटो अपलोड केला. तसेच त्यांनी हमीपत्रामध्येही स्वतःचं नाव लिहिलं. मात्र फोटो अपलोड करताना त्यांनी महिलांचा फोटो वापरला होता. सविस्तर तपशील तपासला जाणार नाही असा या लोकांचा अंदाज होता. मात्र त्यांचा हा प्रयत्न फसला आणि पडताळणी दरम्यान हा बनाव उघडकीस आला. या प्रकरणामध्ये आता चौकशीचे आदेश प्रशासनाला देण्यात आले आहेत. एकाच खात्याशी संलग्न सव्वीस अर्ज. अशा प्रकारच्या या योजनेतून पुरुषांनी पैसे काढण्याचा केलेला हा पहिलाच प्रयत्न नाही. यापूर्वी सातारा जिल्ह्यातील एका पुरुषानं तब्बल तीस महिलांच्या आधार कार्डचा वापर करून या योजनेअंतर्गत तीस वेगवेगळे अर्ज केल्याचं समोर आलंय. या प्रकरणातही पडताळणी दरम्यान तीस अर्जांपैकी सव्वीस अर्जांशी एकाच बँकेत संलग्न असल्याचं समोर आल्यानंतर या व्यक्तीचा भांडाफोड झाला. विशेष म्हणजे या प्रकरणामध्ये पनवेल तहसील कार्यालयात तक्रार दाखल केल्यानंतर कारवाई झाली. आरोपीने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पनवेलमधील महिलांचे फोटो वापरले होते. आता अशाच प्रकारचं हे दुसरं प्रकरण समोर आलंय. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.